हॅलो फ्रेंड, तुमच्यासाठी MATHS WALA फक्त आणि फक्त पोलीस भरती, पोलीस भरतीसाठी मागील झालेल्या वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचे टॉपिकनुसार प्रश्नांचे सखोल विश्लेषण करण्यात येत आहेत. फक्त आणि फक्त मॅथ आणि रिजनिंग याच्यानुसार टॉपिकनुसार तुमच्या याच्यामध्ये एक करण्यात येत आहे. माझा पहिला कंटेंट आहे हे बघा, पोलीस भरती गणित मागील वर्षाच्या टॉपिकनुसार प्रश्न व त्यांचे विश्लेषण. संख्या संख्या हा टॉपिक आहे, चॅप्टर आहे पहिला. कोणत्या दोन जोडमूळ संख्यांचे बेरजेचे वर्गमूळ 144 आहे? मूळ संख्या तर तुम्हाला माहीत आहे. एकूण मूळ संख्या आहेत 25. पहिली मूळ संख्या 2, 3, 5, 7, 11, 13 या अशा वाढत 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 तुम्हाला तर माहीत आहे किती आहेत मूळ संख्या. 125 आहेत एकदम. जर प्रश्न जर विचारला फिरून एकूण मूळ संख्या किती म्हणल्यास 25 टाकून देण्यात यावी. जोडमूळ संख्या तुम्हाला सांगतो, ज्या मूळ संख्यामध्ये एकचा फरक असतो त्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. समजा 2, 3, 5, 7, 11, 13 याच्यामध्ये बघा 2 आणि 3मध्ये एकचा फरक आहे, हे 2 आणि 3 एक जोडमूळ संख्या झाली. 3 आणि 5 आहे याच्यामध्ये एकचा फरक आहे, 3, 4, 5 एकचा फरक आहे, हे जोडमूळ संख्या झाली. 5 आणि 7 मध्ये एकचा फरक आहे, ही पण एक जोडमूळ संख्या झाली. 11 आणि 13मध्ये पण एक जोडमूळ संख्या आहे, इथे एकचा फरक आहे, ही पण जोडमूळ संख्या झाली. अशी असते जोडमूळ संख्या. आता वरी काय विचारलेलं आहे आपल्याला, दोन जोडमूळ संख्यांच्या बेरजेचे वर्गमूळ 140 आहेत, 144 आहे. तर जोडमूळ संख्या कोण आहेत आता बघा, आपल्याला तुम्हाला कळत असेल. 5 आणि 7 ही आपली एक जोडमूळ संख्या आहे. तर आपण इथे घेतली 5 आणि 7 यांची बेरीज किती आली 12, 12चा वर्ग 144. तरी तुम्हाला टॉपिक आवडल्यास कमेंट करावे. धन्यवाद. असेच कंटेंट चालू राहतील फक्त आणि फक्त MATHS WALA.